नमस्कार मित्रांनो, मी गणेश पवार. मित्रांनो, तुमचं सर्वांचं Aaplya Hakkachi Mahiti या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत बऱ्याच शेतकऱ्यांचं 2000 रुपयाचे हप्ते आलेले नाही आहे. तर त्यासाठी काही लोकांचं आधार सीडिंग झालेलं नव्हतं, काहींचे KYC झालेलं नव्हती, काहींचं लँड सीडिंग नसल्यामुळे त्यांना 2-2 हजार रुपयाचे जे हप्ते आहे ते त्यांच्या अकाउंटला आलेले नाही. तर काहींचे जर आधार सीडिंगचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही काल एक व्हिडिओ बनवलेला आहे, ते तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक मी देऊन टाकल आणि तिथे जाऊन तो फॉर्म कशा पद्धतीने डाउनलोड करून आणि तो कसा भरायचा आहे हे मी तुम्हाला ते कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे. तर यामध्ये आपण सांगणार आहोत की तुमचं लँड सीडिंग जर नसेल तर तो फॉर्म कुठे मिळेल तुम्हाला आणि तुम्हाला मी तो फॉर्म डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तो कसा भरायचा आणि कुठे जमा करायचा हे पण मी तुम्हाला सांगेल आणि त्याबरोबर कोणकोणते कागदपत्र जोडायचे हे पण मी तुम्हाला ह्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो पहिले, असा जर प्रॉब्लेम असेल तुमचावाला, इथे बघू शकता तुम्ही स्क्रीनवर तुम्हाला दिसेल इथे असा एलिजिबिलिटी स्टेटस आपण चेक करतो. त्यामध्ये तुमचं जर लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल अशा पद्धतीने, तर लँड सीडिंग no जर असेल तर तुम्हाला तो लँड सीडिंगचा जो फॉर्म आहे मी तुम्हाला जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे तो तुम्हाला भरून जमा करायचा आहे. तर तो फॉर्मची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDF फाईलमध्ये देऊन टाकल. तर तुम्हाला आता तुमचं स्टेटस कशा पद्धतीनं चेक करायचं, आता तुमचं लँड सीडिंग येस आहे की नो आहे तर कशा पद्धतीनं बघायचं ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. सगळ्यात पहिले तुम्ही मित्रांनो गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे गुगल क्रोममध्ये पीएम किसान टाईप करायचं आहे. पीएम किसान टाईप करायचं आहे. पीएम किसान टाईप केल्यानंतर तुम्हाला इथं सर्च करायचं आहे. इथं सर्च करायचं आहे. पीएम किसान टाईप केल्यानंतर तुम्हाला इथं 1 नंबरची जी लिंक येईल ह्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीनं हा एक इंटरफेस ओपन होईल. तर तुम्हाला इथे डेस्कटॉप साईट आहे, माझ्याकडे मी येस केलेला आहे, तुम्ही हे डेस्कटॉप साईट करून घ्यायचं आहे. इथे हे बघा, इथे डेस्कटॉप साईट यावर क्लिक करायचं आहे. डेस्कटॉप साईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता मित्रांनो, नाव your status हे नवीन ऑप्शन आहे, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नाव युअर स्टेटसवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो रजिस्ट्रेशन नंबर असतो तो रजिस्ट्रेशन नंबर कशा पद्धतीनं काढायचा आणि तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला तिथे लागणारच आहे. ज्यावेळेस तो आपण फॉर्म भरतो तिथे तुम्हाला तो रजिस्ट्रेशन नंबर द्यावा लागेल. जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर तुम्ही इथं नाव your registration नंबरवर क्लिक करायचं आहे. नाव your registration नंबरवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इथे मोबाईल नंबर आणि आधार नंबर विचारलेला आहे. तर इथं आधार नंबर सिलेक्ट करायचा आहे.
आधार नंबर सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला 12 अंकी आधार नंबर आणि हा कॅप्चा भरून गेट मोबाईल यावर क्लिक करायचं आहे. इथं गेट मोबाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे एक OTP येईल तुमच्या मोबाईलवर. तो OTP आला न आला याच्याशी काहीही आपल्याला घेणं देणं नाही, तो नाही आला तरी चालतो. तिथं खाली गेट डिटेल्स हा ऑप्शन असतो, त्यावर क्लिक करायचा आहे. तुम्हाला तुमचा registration PM Kisan registration ID मिळून जाईल. तो ID तुम्ही एखाद्या वहीवर लिहून घ्यायचा आहे. तो ID घेतल्यानंतर तुम्हाला तो फॉर्म कशा पद्धतीनं भरायचा लँड सीडिंगचा ते पण तुम्हाला मी सांगतो. माझ्याकडे प्रिंट आहे, PDF आहे, मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. तशा पद्धतीनं तो असतो. इथे बघू शकता मित्रांनो स्क्रीनवर अशा पद्धतीनं हा तुमचा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळण्याबाबत म्हणजे तुम्हाला आधार सीडिंग, लँड सीडिंग यांची दुरुस्ती करून पाहिजे, यासाठी तुम्हाला हा एक फॉर्म असतो. तर इथं तुम्हाला प्रति माननीय तलाठी तहसीलदार सो म्हणजे इथं तहसील कार्यालयामध्ये तुम्हाला फॉर्म जमा करायचा. इथं तुमचं तहसील कार्यालय येईल, त्यानंतर इथं खाली तुमचा जिल्हा येईल. इथं तेवढं भरल्यानंतर इथे तुम्हाला तुमची दिनांक टाकायची आहे. दिनांक टाकल्यानंतर ज्या लाभार्थ्यांना 2000 रुपये येतात त्यांचं लँड सीडिंग नाही आहे तर इथं त्या लाभार्थ्याचं तुम्हाला नाव टाकायचं आहे. तर त्यानंतर PM किसान अनुदान क्रमांक, मी आत्ताच तुम्हाला बोललो PM किसान अनुदान क्रमांक, तो रजिस्ट्रेशन नंबर तो तुम्ही आधार नंबर टाकून काढायचा आहे आणि इथे भरायचा आहे. तो टाकल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर द्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथे बघू शकता, मी वरील विषयान्वये आपणास विनंतीपूर्वक अर्ज करतो की मी तुमचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर पुढे तुमचा तालुका, त्यानंतर जिल्हा असं टाकल्यानंतर तुम्ही येथील कायमस्वरूपीचा रहिवासी असून सरकारमार्फत देण्यात येणाऱ्या PM किसान अनुदान वार्षिक 6000 रुपयाचे देयक जे की 2-2 हजार रुपये आहे त्यांची सदर हप्त्याची रक्कम माझ्या खात्यावर जमा झालेली नाही. त्या संदर्भात मी ऑनलाईन सेंटरला जाऊन चौकशी केली असता त्या ठिकाणी माझे लँड सीडिंग no असे दाखवित आहे. तुमचं लँड सीडिंग no दाखवत आहे असं जर दाखवलं तर हा फॉर्म तुम्हाला भरून द्यायचा आहे. तरी मी साहेबांना विनंती की माझे PM किसान अनुदान संदर्भात मी यापूर्वी भरलेली माहिती संपूर्ण अचूक असून त्यात कोणत्याही प्रकारची खोटी माहिती भरली नाही, परंतु मागील काही काळात मला सदरचे अनुदान येणे बंद झालेले आहे. तरी माझ्या अर्जाचा सहानुभूतीपूर्वक विचार करून सदर लँड सीडिंग no याची दुरुस्ती करून मला पुढील अनुदान मिळण्यास विनंती आहे. एवढं तुम्ही माहिती भरून इथं तुमची सही करायची आहे. त्यानंतर सोबतच तुम्हाला आधार कार्ड झेरॉक्स आणि बँक खाते पुस्तक झेरॉक्स आणि सातबारा उतारा हे तुम्हाला जोडून एवढं तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जमा करायचं आहे. हे जमा केल्यानंतर तुमचं लँड सीडिंग जर झालं तर तुम्हाला मित्रांनो नक्कीच तुमचे जे पैसे थांबलेले आहे शेतकरी मित्रांनो ते 2000 रुपये तुम्हाला नक्कीच मिळतील. या फॉर्मची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला असेल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.